नमस्कार मंडळी, आजच्या श्रावण स्पेशल रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत तीन टेस्टी आणि सोप्या उपवासाच्या रेसिपी, भगर, आमटी आणि रताळ्याचे बाइट्स. चविष्ट, झटपट आणि अगदी पोटभरीचा पर्याय. चला तर सुरुवात करूया मसाला भगरपासून. प्रथम पॅनमध्ये चार चमचे तूप टाका. मग त्यात एक चमचा जिरं, दोन विलायची, दोन लवंग, दोन मिरच्या टाकून चांगले परतून घ्या. जिऱ्याला जिरं चांगलं तडतडू द्या. मग त्यात ओला नारळाचे काप, काजू टाकून पुन्हा एकदा परतून घ्या. मग जाडसर असा वाटलेला आपला शेंगदाण्याचा कूट टाका, तोही परतून घ्या. आता त्यात एक वाटी भिजवलेली भगर टाकून तिला चांगला असा गुलाबी कलर येऊस्तर भगर चांगली परतून घ्या. भगर चांगली दोन ते तीन मिनिटं परतून घ्यावी. चांगली परतल्यामुळे भगर मोकळी तयार होते. मग त्यात तीन वाटी गरम पाणी टाका, एक चमचा मीठ, आवडीनुसार कोथिंबीर टाकून चांगले हलवून घ्या. मग त्यात एक चमचा तूप टाका आणि झाकण ठेवून मंद आचेवर ती चांगली मऊ शिजू द्या. मधून एकदा त्याला हलवून घ्या. पुन्हा एकदा झाकण ठेवून तिला चांगली मंद आचेवर पाच मिनिटं शिजू द्या. झाली आपली masala bhagar. चला तर मग आता करूया आंबटगोड अशी शेंगदाण्याची आमटी. मिक्सरच्या भांड्यात एक कप भाजलेले शेंगदाणे, त्यात एक कप पाणी टाकून मिक्सरमधनं हे सर्व बारीक वाटून घ्या. मग कढईमध्ये चार चमचे तूप, त्यात एक चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट, चार ते पाच आमसूल टाकून चांगलं मिक्स करून घ्या. हे चांगले मिक्स झाल्यानंतर त्यात वाटलेल्या शेंगदाण्याची पेस्ट टाका आणि मग ते चांगले मिक्स करून घ्या. मग त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाका, त्यात एक चमचा मीठ, आवडीनुसार गूळ, थोडी कोथिंबीर टाकून चांगले मिक्स करून घ्या. मग ह्या आमटीला चांगली पाच ते दहा मिनिटं चांगली उकळ काढून घ्या, म्हणजे त्याच्यातला आंबट गोडपणा त्यात मिक्स होऊन येतो. ही आमटी साबुदाणा खिचडी किंवा उपवासाच्या थालीपीठासोबत उत्तम अप्रतिम लागते. आता करूया एक हटके आणि सोपा स्नॅक्स म्हणजे रताळ्याचे बाइट्स. एक उकडलेलं रताळं घ्या, त्याचे साल काढून घ्या. साल काढल्यानंतर रताळ्याचे गोल असे काप करून घ्या. काप झाल्यानंतर तव्यावर चार चमचे तूप टाका. मग त्यावर हे रताळ्याचे काप असे तुपावर अरेंज करून घ्या.
गॅस कमी ठेवा. त्यावर थोडंसं मीठ टाका. मंद आचेवर हे काप खालीवर असे करून क्रिस्पी असे शॅलो फ्राय करून घ्या. मग हे काप एका डिशमध्ये अरेंज करून घ्या. त्यावर चमच्याने थोडे थोडे दही टाका, अक्रोडचे तुकडे टाका. मग त्यावर थोडं लाल तिखट टाका आणि हटके असे वेगळे आणि सोप्या पद्धतीचे रताळ्याचे बाइट्स तयार. अशी ही गरमागरम भगर आमटी आणि रताळ्याचे काप सर्व करा. असे बाइट्स तुम्ही कधी ट्राय केले आहेत का? मग कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.